रोबोटिक प्रणाली आपण यूज करतोय, रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट यूज करतोय, त्यामध्ये precision is the most important thing. म्हणजे अगदी आपल्याला जसा इम्प्लांट प्लेस करायचा आहे, ज्या काटकोनामध्ये आपल्याला प्लेस करायचा आहे, तसं आपल्याला करता येत आहे. ऑपरेशन नंतर जी फिजिओथेरपी आहे त्यामध्ये फास्ट ट्रॅक रिहॅबिलिटेशन प्रोटोकॉल्स आता आलेले आहेत. सो लवकरात लवकर आपण पेशंटला कसं त्याच्या नियमित आयुष्याकडे घेऊन जावं हे आजकालच्या तंत्रज्ञानामुळे आपल्याला शक्य झालं. थोडक्यात म्हणजे गुडघ्याचा आर्थरायटिसमुळे होणारा त्रास असतो. सो ऑपरेशन केव्हा करायचं किंवा नी रिप्लेसमेंट कोणाला लागतं? नी रिप्लेसमेंट ही सर्जरी पेशंटचे ज्या कंप्लेंट्स आहेत आणि त्याचं जे डिसीजचं ॲडव्हान्समेंट आहे, म्हणजे त्यांचा जो आजार कुठल्या स्टेजवर गेलेला आहे त्यानुसार आपण त्याला ट्रीट करतो. सर्वप्रथम आपण औषध आणि व्यायाम, त्याचप्रकारे काही जेलचे इंजेक्शन्स वगैरे हे सगळे कन्झर्वेटिव्ह ऑप्शन्स म्हणजे विना सर्जरीचे ऑप्शन्स पेशंटवर ट्राय करतो. या गोष्टींनी जर का पेशंटला रिलीफ मिळाला then there is no need of knee replacement surgery. सर्जरीची generally गरज नसते. पण जेव्हा या गोष्टी रोजच व्हायला लागतात, पेशंटचा पाय वाकवणे, सरळ करणे त्याला कठीण जाते, दैनंदिन जीवनामध्ये चालणे, उठणे, बसणे पेशंटला कठीण जाते, रोजच पेनकिलरची गोळी खावं लागते, त्यावेळेला मात्र आपण समजून घ्यायचं की नी रिप्लेसमेंट करण्याची वेळ आली.
नमस्कार, मी दिव्या. Mahaveer Hospitalच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत आहेत निखिल करवंदे सर. डॉक्टर निखिल करवंदे हे Mahaveer Hospital छत्रपती संभाजीनगर येथील कन्सल्टंट ऑर्थोपॅडिक सर्जन आहेत. डॉक्टर निखिल यांनी आपले एम बी बी एस आणि एम एस ऑर्थोपॅडिक्स हे दोन्ही शिक्षण प्रतिष्ठित के ई एम हॉस्पिटल मुंबई येथून पूर्ण केले आहे. त्यानंतर त्यांनी मुंबई, भोपाळ आणि जपानमधील शिगा विद्यापीठ येथे arthroscopy, joint replacement, foot and ankle surgery यामधील विशेष फेलोशिप पूर्ण केले आहेत. तर नमस्कार सर. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की अ, तुम्ही ऑर्थोपॅडिकमध्ये बऱ्याच केसेस हाताळलेल्या आहेत आणि जसं की जॉईंट्स आणि स्पोर्ट्स इंजरी सर्जरीमध्ये तुम्हाला स्पेशलायझेशन करण्याची प्रेरणा कोणी दिली?
प्रश्न तुमचा खूप छान आहे. ॲक्च्युली आत्तापर्यंत माझ्या ऑर्थोपेडिक कारकिर्दीमध्ये मी बरेच केसेस हँडल केलेले आहेत. त्यामध्ये fractures, spine, trauma, joint replacement, arthroscopy सगळं काही येतं. बट जॉईंट रिप्लेसमेंट आणि आर्थ्रोस्कोपी म्हणजे स्पोर्ट्स इंजुरीज हे माझे फेवरेट राहिलेले आहेत. याचं कारण म्हणजे सांगायला गेलं तर जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये आपण एका पेशंटला त्याची लाईफस्टाईल चेंजिंग सर्जरी करतो आणि त्याची जी उर्वरित असलेली लाईफस्टाईल असते, नॉर्मल ॲक्टिव्ह लाईफस्टाईलमध्ये त्याला आपण वापस नेऊन ठेवतो.
त्याचप्रमाणे स्पोर्ट्स इंजुरीज आणि आर्थ्रोस्कोपीच्या बाबतीत ज्या सर्जरीज असतात त्यामध्ये आपण एखाद्या खेळाडूला त्याच्या प्रिव्हियस खेळण्याच्या कंडिशनिंगला आपण नेऊन ठेवतो. So that is satisfying for me. Again, ज्या आर्थ्रोस्कोपिक सर्जरीज असतात त्यामध्ये दैनंदिन कामं करण्याच्या ज्या क्षमता असतात पेशंट्सच्या, त्या क्षमतेला आपण त्याला वापस परत नेऊन ठेवतो. सो खरं सांगायचं झालं तर जॉईंट रिप्लेसमेंट आणि स्पोर्ट्स इंजुरीज यामध्ये प्रिसिजन, बायोमेकॅनिक्स आणि पेशंट मोटिवेशन या तीन गोष्टींचा अगदी सुंदर संगम आहे आणि त्यामुळे मला या फील्डमध्ये सुपर स्पेशलायझेशन करण्याचं एक प्रेरणा मिळाली.
ओके. आणि सर, दुसरा प्रश्न असा आहे की न, आजकाल गुडघ्यांचा त्रास सर्व अ, वयोगटांमध्ये सामान्य झाला आहे, तर कोणत्या टप्प्यावर नी रिप्लेसमेंट करणं गरजेचं आहे?
यामध्ये ॲक्च्युली जे तरुण वयामध्ये जो गुडघ्याचा त्रास होतो तो generally ligament injuries, cartilage injuries किंवा मेनिस्कस म्हणजे गुडघ्याची जी गादी असते त्यामध्ये इंजुरीज होतात. आणि जो एक त्यानंतरच्या वयामध्ये पन्नास वर्षानंतरच्या वयामध्ये जो त्रास होतो तो संधिवात म्हणजे गुडघ्याचा अर्थरायटिसमुळे होणारा त्रास असतो. सो ऑपरेशन केव्हा करायचं किंवा नी रिप्लेसमेंट कोणाला लागतं या प्रश्नाचं उत्तर असं देता येईल की नी रिप्लेसमेंट ही सर्जरी पेशंटचे ज्या कंप्लेंट्स आहेत आणि त्याचं जे डिसीजचं ॲडव्हान्समेंट आहे, म्हणजे त्यांचा जो आजार कुठल्या स्टेजवर गेलेला आहे त्यानुसार आपण त्याला ट्रीट करतो. सर्वप्रथम आपण औषध आणि व्यायाम, त्याचप्रकारे काही जेलचे इंजेक्शन्स वगैरे हे सगळे कन्झर्वेटिव्ह ऑप्शन्स म्हणजे विना सर्जरीचे ऑप्शन्स पेशंटवर ट्राय करतो. या गोष्टींनी जर का पेशंटला रिलीफ मिळाला then there is no need of knee replacement surgery. सर्जरीची generally गरज नसते. पण जेव्हा या गोष्टी रोजच व्हायला लागतात, पेशंटचा पाय वाकवणे, सरळ करणे त्याला कठीण जाते, दैनंदिन जीवनामध्ये चालणे, उठणे, बसणे पेशंटला कठीण जाते, रोजच पेन किलरची गोळी खावं लागते, त्यावेळेला मात्र आपण समजून घ्यायचं की नी रिप्लेसमेंट करण्याची वेळ आलेली आहे.
आणि नी रिप्लेसमेंटच्या क्षेत्रात अलीकडे कोणते नवीन तंत्रज्ञान किंवा अ, नवीन पद्धती आल्या आहेत जेणेकरून रुग्ण बरे होतात?
सुरुवातीला जेव्हा नी रिप्लेसमेंट ही सर्जरी आली तेव्हा अगदी पेशंटचं दुखणं बरं करण्यासाठी ही सर्जरी होती. पण आजकाल जे नवीन तंत्रज्ञान आणि इम्प्लांट क्वालिटी जी वाढत चाललेली आहे, चांगली होत चाललेली आहे, त्यामुळे आपण पेशंटला लवकरात लवकर त्याच्या नियोजनामध्ये म्हणजे त्याच्या रुटीनमध्ये कसं आपण नेऊ शकतो याच्यावर जास्त फोकस केलेला आहे. सो यामध्ये बेसिकली रोबोटिक प्रणाली आपण यूज करतोय, रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट यूज करतोय. त्यामध्ये precision is the most important thing. म्हणजे अगदी आपल्याला जसा इम्प्लांट प्लेस करायचा आहे, ज्या काटकोनामध्ये आपल्याला प्लेस करायचा आहे तसं आपल्याला करता येत आहे. त्याचप्रमाणे जी इम्प्लांटचे मटेरियल्स आलेले आहेत, इम्प्लांट मटेरियल्स अजून जास्त प्रगत आलेले आहेत. नैसर्गिक जॉईंटशी आधारित इम्प्लांट मटेरियल्स बनवलेले आहे, जेणेकरून जी ऑपरेशन नंतर जी हालचाल असते ती नैसर्गिक वाटते. आणि त्याचप्रमाणे काय आहे की ऑपरेशन नंतर जी फिजिओथेरपी आहे त्यामध्ये फास्ट ट्रॅक रिहॅबिलिटेशन प्रोटोकॉल्स आता आलेले आहेत. सो लवकरात लवकर आपण पेशंटला कसं त्याच्या नियमित आयुष्याकडे घेऊन जावं हे आजकालच्या तंत्रज्ञानामुळे आपल्याला शक्य झालेलं आहे. थोडक्यात सांगायचं तर पूर्वीपेक्षा आता नी रिप्लेसमेंट हे अगदी अचूक, कमी वेदनारहित आणि पेशंट फ्रेंडली झालेलं आहे आणि त्यामुळे पेशंटला त्याचा आत्मविश्वास रिगेन करण्यासाठी भरपूर मदत होते.
आणि सर, नी रिप्लेसमेंट विषयी लोकांमध्ये बऱ्याच गैरसमजुती झाल्या आहेत, तर तुम्हाला काही सामान्य मिथ्स सांगायचे आहेत का किंवा स्पष्ट करायचे आहेत का?
अगदी बरोबर आहे. नी रिप्लेसमेंटबद्दल समाजामध्ये आणि सामान्य लोकांमध्ये भरपूर गैरसमज आहेत आणि मी माझ्या रोजच्या प्रॅक्टिसमध्ये ते अनुभवतोय. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नी रिप्लेसमेंट आहे ते कंप्लीट सांधा बदली ऑपरेशन असं नसतं. त्यामध्ये आपण सांध्याचं जे आवरण आहे, कार्टिलेज जे आवरण आहे ते आपण बदलून त्याच्यावर त्याच्यावरती आपण स्मूथ मेटॅलिक सरफेस लावतो. So it's not a total knee replacement, म्हणजे कम्प्लीट आपण सांधा बदलत नाही, त्याचा कव्हर आपण बदलतो. आणि दुसरं, शस्त्रक्रियेनंतर काठी लागते किंवा आयुष्यभर सपोर्टचा मदत लागते असं रुग्णांचा कॉमन क्वेश्चन असतो. सो त्यामध्ये सांगायचं झालं तर अगदी दुसऱ्या दिवसापासून पेशंट त्याच्या त्याच्या पायांवर त्या स्वतः वजन देऊन वॉकरच्या सहाय्याने चालायला लागतो आणि काही दिवसांनी, काही आठवड्यांमध्ये ते वॉकरचा सपोर्ट कम्प्लिटली चालला जातो आणि पेशंट स्वतःच्या पूर्वीच्या आयुष्यामध्ये जसे चालत होते तसेच अगदी विना पेन शिवाय चालू शकतात. त्यानंतर रुग्णांचे क्वेश्चन असे असतात की वय जास्त झालं तर ऑपरेशन रिस्की नसेल ना? सो बेसिकली मुख्य तर वय हा या ऑपरेशनचा निकष नाही आहे. तुमच्या जॉईंटची कंडिशन, आर्थरायटिस किती प्रोग्रेस झालेला आहे आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला त्याचा किती प्रॉब्लेम होतोय, हा ह्या ऑपरेशन करण्याचा मेन निकष आहे, म्हणजे मुख्य निकष आहे. आणि अगदी पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी वयाचे सुद्धा रुग्ण ऑपरेशन करून छान चालत घरी जातात. काही रुग्ण विचारतात की जे आपण इम्प्लांट वापरतो त्याची लाईफ बाबा कमी असते, ते जास्त दिवस टिकत नाही. सो आजकालचे जे प्रगत इम्प्लांट आलेले आहेत त्यांचं वय अगदी पंचवीस ते तीस वर्ष असतं, म्हणजे कुणाकुणामध्ये ते त्याच्यापेक्षा जास्तही चालतं. जर आपण फिजिओथेरपी कंटिन्यू ठेवली, आपल्या वजनावर नियंत्रण ठेवला, activity limitation in the sense खाली मांडी घालून बसणे वगैरे अवॉइड केलं, कमी केलं, तर जो कृत्रिम इम्प्लांट आपण टाकतो तो त्यापेक्षाही जास्त जास्त काळ टिकतो. सो मी नेहमी सांगतो की नी रिप्लेसमेंट ही काही भीतीदायक गोष्ट नाही आहे. त्यामध्ये आपण आपलं पूर्वीच्या आयुष्यामध्ये किती लवकर जातो हे एक अ, खूप सुंदररित्या पेशंटच्या एक्सपिरियन्समधून आपल्याला कळतं.
आणि सर, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आर्थ्रोस्कोपी म्हणजे काय आणि ते ओपन सर्जरीपेक्षा कसं वेगळं असतं?
खरं सांगायचं झालं तर कॉमन पॉप्युलेशनसाठी आर्थ्रोस्कोपी हा एक क्लिष्ट शब्द आहे. पण त्याचा अर्थ असा आहे की आर्थ्रॉस म्हणजे जॉईंट आणि स्कोपी म्हणजे त्यामध्ये बघणे. सो आपण काय करतो, एखाद्या जॉईंटमध्ये अगदी छोटं चार ते पाच मिलीमीटर इतकं इन्सिजन, म्हणजे एक छोटंसं एक इन्सिजन करतो आणि त्यामध्ये कॅमेरानी आतमध्ये जॉईंटमध्ये बघतो. सो ही एक अ, प्रगत अ, शस्त्रक्रिया पद्धती आहे आणि त्याचप्रमाणे हिच्यानंतर जे रिहॅबिलिटेशन वगैरे असतं ते थोडंसं फास्ट होतं. खरं सांगायचं झालं तर आर्थ्रोस्कोपी म्हणजे मिनिमल इन्व्हेसिव्ह टेक्निक्ससोबत प्रिसिजन आहे. सो यामध्ये काय झालं, आजकाल खेळाडूंमध्ये आणि जे सक्रिय व्यक्ती आहेत त्यामध्ये अ, लवकरात लवकर अ, छोटंसं ऑपरेशन करून लवकरात लवकर त्यांच्या पूर्ववत आयुष्यामध्ये येणे सोपं झालेलं आहे.
आणि सर, कोणत्या रुग्णांना, जसं की खेळाडू आणि ॲक्टिव्ह लोक, आर्थ्रोस्कोपी सर्वात जास्त फायदेशीर ठरतं?
अगदी छान प्रश्न आहे. आर्थ्रोस्कोपी ही शस्त्रक्रिया प्रत्येक रुग्णासाठी नाही आहे, बट योग्य निवडलेल्या रुग्णासाठी आर्थ्रोस्कोपी पद्धती ही खूप अ, प्रभावी ठरते. आर्थ्रोस्कोपी सर्वात उपयोगी ठरणारे रुग्णांपैकी सगळ्यात महत्त्वाचा जो प्रमुख गट आहे ते म्हणजे आपले खेळाडू, sports person. So sports person जसे की फुटबॉलर्स, क्रिकेटर्स, जे व्हॉलीबॉल प्लेयर्स आहेत, त्यांच्यामध्ये अ, गुडघ्याच्या इंजुरीज भरपूर कॉमन आहेत आणि त्यामध्ये लिगामेंट इंजुरी जसं की ए सी एल तुटणे किंवा गादीला मार पोहोचणे म्हणजे मेनिस्कस इंजुरी, त्याच प्रकारे कार्टिलेज इंजुरी, ह्या सगळ्या या सगळ्या ज्या इंजुरीज आहेत त्यामध्ये आपण गुडघ्यामध्ये अगदी अचूकतेने आणि कमी वेळामध्ये आणि कमी इन्सिजननी हे सगळी ट्रीटमेंट करू शकतो आणि या सगळ्या खेळाडूंना आपण पूर्ववत अ, त्यांना त्यांच्या खेळामध्ये लवकरात लवकर नेऊ शकतो. त्याचप्रमाणे अ, तरुण व मध्यमवयीन व्यक्ती जे असतात, ज्यांना गुडघ्यामध्ये वेदना असतात, काही छोटी इंजुरी झालेली असते, पण त्यांना कंप्लीट नी रिप्लेसमेंटची गरज नसते, कारण की त्यांचं वय कमी असतं, तरुण असतात. सो अशा व्यक्तींमध्ये आर्थ्रोस्कोपिक सर्जरीज या सांध्याला प्रिझर्वेशन म्हणजे जॉईंट प्रिझर्वेशन सर्जरीज म्हणून काम करतात. त्याचप्रमाणे अ, खांद्यांच्या अ, वेदना असलेले रुग्ण जसे की रोटेटर कफ टिअर किंवा कॅप्सुलर टिअर किंवा जे सांधा सटक सटकतो, निखळतो, तसे रुग्णांमध्ये पण आर्थ्रोस्कोपी टेक्निक्स हे खूप वरदान ठरलेलं आहे आणि खूप छोट्या छोट्या इन्सिजन्समध्ये आपण त्या रुग्णांना बरं करतो.
आणि अ, व्हिडिओमध्ये आर्थ्रोस्कोपी नंतरची जी रिकव्हरी असते ती खूप सोपी दिसते, पण मग अ, रुग्णांना कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
अगदी बरोबर आहे. ॲक्च्युली आर्थ्रोस्कोपीची ही जी सर्जरी आहे ही मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी आहे. सो वरतून बघायला गेलं तर अगदी छोटे छोटे कट्स त्यामध्ये दिसतात, पण अ, तसं नाही आहे. छोट्या कट्समधून केलेली ही मोठी सर्जरी आहे. त्यामुळे रुग्णांना काही खूप महत्त्वाच्या काळजी घ्यायच्या असतात. जे रिहॅब प्रोटोकॉल्स असतात त्यानुसार त्यांना फिजिओथेरपी वगैरे करणं महत्त्वाचं असतं. सो सर्वप्रथम पहिले काही दिवस अ, विश्रांती करणे, सूज कमी करणे, यासाठी पाय उंचावर ठेवणे किंवा आईस फोमेंटेशन म्हणजे बर्फानी त्याला शेकणे, ह्या गोष्टी पाळणे आणि त्याचबरोबर नियमित औषधं डॉक्टरांनी जे सांगितलेले आहेत ते घेणे हे महत्त्वाचं असतं. दुसरं म्हणजे फिजिओथेरपी. फिजिओथेरपिस्टनी सांगितलेल्या प्रोटोकॉलनुसारच ॲक्टिव्हिटीज करणे आणि नियमित रेग्युलरली फिजिओथेरपी करणे हे महत्त्वाचं असतं. आणि अ, तिसरं म्हणजे कसं की आता पेशंट थोडासा बरा झाला तर अगदी लगेच धावणे किंवा पायऱ्या चढउतर करणे किंवा आपल्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी लवकर अ, आत्मसात करणे हे पण कधी-कधी धोक्याचं ठरतं. त्याआधी काही स्पेसिफिक प्रोटोकॉल्स असतात, काही स्पेसिफिक टेस्ट असतात. त्या टेस्ट आपण पास केल्या तरच आपण आपल्या स्पोर्ट्समध्ये जाऊ शकतो किंवा जी आपली नियमित ॲक्टिव्हिटी आहे, धावणे किंवा ह्या ज्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी दॅन नियमित ॲक्टिव्हिटी ज्या असतात त्या करायच्या असतील तर एक काही वेळ रुग्णांनी थांबायला हवं आणि फिजिओथेरपिस्ट आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानंतरच ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी चालू करायला.
फूट आणि अँकलचा त्रास सहजासहजी लोक दुर्लक्ष करतात, तर असे कोणते लक्षणं आहेत की जे दुर्लक्ष करायला नाही पाहिजे?
सततची वेदना किंवा सूज जी काही दिवसांनी कमी होत नाही किंवा चालण्यानंतर वाढते. सो हे जे लक्षणं आहेत ते लिगामेंट इंजुरी किंवा अर्ली अर्थरायटिसचे लक्षणं असू शकतात आणि त्यासाठी आपण लवकरच डॉक्टरांना विचारायला हरकत नाही. त्याचप्रमाणे चालण्यामध्ये बदल जाणवणे, अ, घोटा किंवा जो अँकल असतो तो नीट न पडणे किंवा वारंवार अँकल मुरगळणे हे अँकल इन्स्टॅबिलिटीचं लक्षण असू शकतं. अँकल ट्विस्टिंग इंजुरीजमुळे अँकल लिगामेंट इंजुरीज होतात. सो त्याचं हे लक्षण असू शकतं आणि त्यासाठी पण आपण लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. सकाळी उठल्या उठल्या पहिल्या स्टेपला हील पेन होणे म्हणजे टाचेला दुखणे व त्यानंतर दिवसभर थोडासा स्टिफनेस जाणवणे हे हील पेन म्हणजे प्लांटार फेशायटिसचं लक्षण असू शकतं. त्याचप्रमाणे अ, पूर्वी झालेल्या जखमांचा परत परत त्रास उद्भवणे हे एक पार्शियल लिगामेंट टिअर किंवा अ, आधीच लिगामेंट अर्धा तुटलाय आणि आता परत त्यावर रिपीटेड ॲक्शन्स झाल्यामुळे तो पूर्ण तुटलाय हे पण असू शकतं. सो यासारख्या अ, ज्या कंप्लेंट्स असतात त्यासुद्धा डॉक्टरांना लवकर सांगायला हव्या. अ, थोडक्यात सांगायचं झालं तर फूट अँड अँकलच्या ज्या कंप्लेंट्स असतात त्या काही वेळानंतर हळूहळू गुडघ्यामध्ये आणि तुमच्या हिपमध्ये म्हणजे खुब्यामध्ये सुद्धा वेदना देऊ शकतात. सो सात आठ दहा दिवस झाल्यानंतर पण तुमचं दुखणं कायम असेल, सूज असेल, चालताना वाढत असेल तर आयडियली ऑर्थोपेडिक सर्जनचा किंवा फूट अँड अँकल स्पेशलिस्टचा तुम्ही अ, सल्ला घेणे महत्त्वाचं असतं.
ॲडव्हान्स फूट आणि अँकल सर्जरीमध्ये आजकाल कोणते बदल झालेले आहेत ज्यामुळे रुग्णांचे परिणाम अधिक चांगले दिसतात?
खरं सांगायचं तर फूट अँड अँकल सर्जरी या फील्डमध्ये मागच्या काही वर्षांमध्ये अ, प्रचंड प्रगती झालेली आहे. अ, आधुनिक तंत्रज्ञान आणि मिनिमल इन्व्हेजिव्ह टेक्निक्स यामुळे अगदी अ, पूर्वी ज्या सर्जरीज व्हायच्या आणि त्यानंतर पेशंटला पूर्ववत यायला जो वेळ लागायचा तो आता अगदी कमी झालेला आहे आणि नैसर्गिकरित्या पेशंटची चाल त्यानंतर आपल्याला दिसायला लागली. सो मी जसं सांगितलं की मिनिमल इन्व्हेजिव्ह टेक्निक्स त्यामध्ये आलेल्या आहेत, ज्यामध्ये अगदी छोट्या चिरा मारून आपण पेशंटचं ऑपरेशन करतो. त्याचप्रमाणे आजकालचे जे इम्प्लांट्स आलेले आहेत ते लो प्रोफाईल प्लेट्स, म्हणजे अगदी छोट्या छोट्या प्लेट्स असतात ज्या वरतून जाणवत नाहीत, परत काढण्याची जनरली गरज नसते. जे स्क्रूज असतात ते बायो ॲब्झॉर्बेबल स्क्रू आलेले आहेत जे विरघळून जातात. त्याचप्रमाणे आजकालचं जे तंत्रज्ञान आहे त्यामध्ये आपण थ्री डी अलाइनमेंट, जे थ्री डी रिकन्स्ट्रक्शन जे पेशंटच्या बोन्सचं आहे ते ऑपरेशनच्या आधीच आपल्याला समजलेलं असतं आणि ऑपरेशनमध्ये त्यामुळे आपल्याला खूप अ, सहजता जाते ऑपरेशन करण्यासाठी. आणि जे फिजिओथेरपी प्रोटोकॉल्ससुद्धा आहेत ते अगदी फास्ट ट्रॅक झालेले आहेत. त्यामुळे अर्ली वेट बेअरिंग म्हणजे लवकरच पेशंटच्या पायावर स्वतःचं वजन देऊन चालायला लागणे हे अ, अगदी फास्ट झालेलं आहे आणि त्यामुळे अ, भरपूर काही फूट अँड अँकल रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या आजकाल खूप लवकर आपल्याला मॅनेज करता येत आहेत.
तर आर्थरायटिसला आपण नेहमी वृद्धापकाळाचा आजार समजतो, पण आजकाल तरुणांमध्येही तो आलाय. तर अ, याचं नेमकं कारण काय?
यामागची अ, मुख्य कारणं म्हणजे दैनंदिन जीवनशैलीतील बदल आणि सांध्यांवरील वाढता ताण. त्यामध्ये अ, जास्त वेळ बसून काम करणे म्हणजे सेडेंटरी लाईफस्टाईल जे आपण म्हणतो, त्यामध्ये काय होतं ॲक्च्युली जे स्नायूंची अ, जी पॉवर असते, ताकद असते ती कमी होते आणि त्याचा डायरेक्टली मार अ, हा सांध्यांवर पडतो आणि सांध्यांचा आर्थरायटिस होतो. अ, अजून सांगायचं झालं तर अ, अयोग्य व्यायाम पद्धती आणि ओव्हर ट्रेनिंग, म्हणजे जे प्रोफेशनल्सनी न सांगता आपण काहीतरी व्हिडिओ बघून वगैरे जे व्यायाम करतो ते अयोग्य पद्धतीने होतात आणि त्यामध्ये आपल्याला इंजुरी प्रोन असतो आपण, मग त्यामध्ये काही गुडघ्याच्या इंजुरीज वगैरे होणे आणि मग ते इग्नोर करणे, यामुळे बेसिकली एक तरुण वयामध्ये अ, ह्याचे गुडघ्याचे आजार वगैरे ते वाढत चाललेले आहेत. जास्त वजन असणे म्हणजे ओबेसिटी हे सुद्धा एक आजकालचं महत्त्वाचं कारण आहे. आणि अ, त्याचप्रमाणे अ, जे पूर्वीच्या झालेल्या इंजुरीज असतात किंवा जुनं एक लिगामेंट टिअर आहे त्याला आतापर्यंत ॲड्रेस नाही केलेलं आहे पेशंटनी, किंवा मेनिस्कस टिअर आहे, गादी फाटलेली आहे, या गोष्टींना जर का आपण इग्नोर केलं तर आपल्या गुडघ्याचं जे अर्थरायटिस व्हायचा जो स्पीड असतो तो नॅचरलपेक्षा नक्कीच जास्त असतो आणि त्यामुळे अ, गुडघे खराब लवकर होतात. थोडक्यात सांगायचं झालं तर आर्थरायटिस हा फक्त वयामुळे नाही तर lifestyle associated wear and tear आहे आणि तो नक्कीच अ, टाळता येऊ शकतो. म्हणूनच मी नेहमी सांगतो अ, की आपल्या सांध्यांना वयापेक्षा जास्त थकवू नका. नियमित व्यायाम करणे, वजन कंट्रोल ठेवणे आणि वेळेत ऑर्थोपेडिक सर्जनचा जो सल्ला घेणे, हे जर का आपण केलं तर आपला आपण सांध्यांची काळजी चांगली घेऊ शकतो.
सर्जरीशिवाय आर्थरायटिस रोखण्यासाठी कोणते प्रतिबंधक उपाय ठरू शकतात?
सर्जरी सोडून आर्थरायटिससाठी अगदी लाईफस्टाईल चेंजेस तुम्हाला करावे लागतात आणि त्याचप्रकारे फिजिओथेरपी मात्र तुम्हाला रुटीनली करावी लागते. सो काही अशा गोष्टी मी सांगतो. सर्वप्रथम म्हणजे वेट मॅनेजमेंट, ओबेसिटी कंट्रोल करणे. जितकं पेशंटचं जास्त वजन असतं तितकं ते वजन त्याच्या गुडघ्यांवर आणि हिपवर म्हणजे खुब्यांवर पडतं आणि त्यामुळे त्यांचा लवकर आर्थरायटिस होतो.
हं.
सो वजन जर का कंट्रोल केलं तर आपण या गोष्टी टाळू शकतो. अ, दुसरं म्हणजे regular low impact exercises. So regularly जर का आपण स्विमिंग, वॉकिंग, सायकलिंग हे जे लो इम्पॅक्ट एक्झरसाइजेस आहे हे रुटीनली ठेवले तर आपल्या स्नायूंमध्ये तेवढी बळकटता राहते, त्याचा इम्पॅक्ट जॉईंट्सवर पडत नाही आणि अ, आपले जॉईंट्स निरोगी राहण्यासाठी मदत होते. फिजिओथेरपी आणि टार्गेटेड एक्झरसाइजेस सुद्धा यामध्ये भरपूर महत्त्वाचे आहेत. फिजिओथेरपिस्टच्या मार्गदर्शनाखाली स्ट्रेचिंग आणि स्ट्रेंथनिंग एक्झरसाइजेस केलेत तर आपले स्नायू बळकट राहतात आणि त्याचप्रमाणे जॉईंटवर जे अर्थरायटिस किंवा वयाप्रमाणे होणारी झीज आहे ती आपण कमी स्पीडमध्ये अ, तिला प्रोग्रेस होऊ देऊ शकतो, म्हणजे रोखू शकतो. त्याचप्रमाणे हेल्दी डाएट, जसं की calcium, vitamin D, omega three fatty acids हे जे कार्टिलेज आणि बोन हेल्थसाठी जे महत्त्वाचे घटक असतात ते घटकयुक्त डाएट जर का आपण घेतलं तर अ, आपल्याला सांध्यांची जी अ, निरोगी राहण्याची जी क्षमता आहे ती आपण नेहमीच प्रोलॉंग करू शकतो. त्याचप्रमाणे काही आपल्या दैनंदिन जीवनातील गोष्टींमध्ये बदल केल्यामुळे, अर्गोनॉमिक गोष्टी यूज केल्यामुळे, म्हणजे चांगले शूज वापरणे, नीट बसणे, पोश्चर आपलं नीट ठेवणे, नीट वाकणे, वारंवार रिपिटेटिव्ह स्ट्रेन येणाऱ्या ॲक्टिव्हिटी कमी करणे, सो या गोष्टींमुळे पण आपल्या जॉईंटचं हेल्थ चांगलं राहतं.
हं. आणि आजकालची यूथ तर डाएट किंवा ह्या गोष्टीमध्ये जास्त करून लक्षच देत नाही. त्यांना जास्त करून जंक फूड्स वगैरे ह्यांच्यावरती जास्त लक्ष असतं त्यांचं.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली तो अ, खूप अ, मोठा प्रॉब्लेम आहे आणि त्याला लवकरात लवकर युथने टॅकल करायला हवं.
ते तुम्ही कसं ठरवतात की आर्थरायटिस रुग्णाला सर्जरीची गरज आहे आणि उ- औषध उपयोगी ठरत नाही?
अ, यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी आहेत, जसं की सिमटम्स किंवा प्रोग्रेशन ऑफ सिमटम्स, म्हणजे जे काही अ, त्यांना रुग्णाला दुखत होतं, जे अ, आता वाढत चाललेलं आहे, रात्री जाग येण्या इतकं दुखणं आता झालेलं आहे, पेनकिलरची गोळी खाऊन सुद्धा त्यांना आता फरक पडत नाही आहे.
हं.
सो अशा वेळी आपण समजून घ्यावं की आपली जॉईंट रिप्लेसमेंट करण्याची वेळ आलेली आहे. त्याचप्रमाणे फंक्शनल लिमिटेशन होतं, म्हणजे अ, दैनंदिन जीवनातील आपल्या ज्या रुटीन गोष्टी असतात, चालणे, खाली बसणे, मांडी घालून बसणे, स्क्वॉट करणे, क्रॉस लेग सिटिंग म्हणजे खाली मांडी घालून बसणे, हे सगळं पेशंटला करता येत नाही किंवा करणं खूप जास्त डिफिकल्ट आणि पेनफुल राहतं.
हं.
अशा वेळी पण आपण समजून घ्यावं की ऑपरेशनची वेळ आली आहे. अ, त्याचप्रमाणे एक्सरेमध्ये जे स्टेजेस असतात, stage one, two, three, four, जर स्टेज थ्री आणि फोर यामध्ये पेशंटला अतिशय जास्त वेदना होतात. हाडामध्ये भरपूर काही झीज झालेली असते, सांध्यामध्ये झीज झालेली असते, एक्स्ट्रा हाड बनलेलं असतं, पाय वाकण्याची क्षमता कमी होते, पाय सरळ पूर्ण होत नाही. सो अशा वेळी पण आपण तो योग्य तो निर्णय अ, जो असतो सर्जरी करण्याचा, तो वेळेत घ्यायला हवा. अ, थोडक्यात सांगायचं झालं तर फंक्शनल इम्पेअरमेंट, पर्सिस्टंट पेन आणि इमेजिंग बेस्ड एव्हिडन्स या तिन्ही गोष्टी मिळून आपण कधी सर्जरी करायची हा डिसिजन घेत असतो.
हं. जर तुम्हाला गोल्डन रूल सांगायचं असेल आरोग्यदायी हाडं आणि सांधे ठेवण्यासाठी, तर तुम्ही काय सांगाल?
ऑर्थोपेडिक क्षेत्रामध्ये गोल्डन रूल हा मात्र एकच आहे. आपली हाडे, स्नायू अ, किंवा जे जॉईंट्स असतात, सांधे असतात, त्यांना आपण सतत चालू ठेवावे. त्यांची मोबिलिटी आपण बंद करू नये. हाच माझा गोल्डन रूल राहील. आणि अ, हे सगळं करता करता आपल्या वजनावर, आपल्या आहारावर, आपल्या अ, दैनंदिन जीवनातील व्यायामावर पण लक्ष देणे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि हे सगळं तिन्ही चारही गोष्टी आपण सोबत केल्या तर नक्कीच आपण आपल्या सांध्यांची काळजी घेऊ शकतो.
तुम्ही या पॉडकास्टच्या माध्यमातून लोकांना काय सल्ला द्याल?
अ, मला एवढं सांगावंसं वाटतं की आपली जी हाडे, हाताची पायाची हाडे, स्नायू, सांधे हे डायरेक्टली आपल्या लाईफस्टाईलशी रिलेटेड आहेत. त्यांचं आरोग्य आपल्या लाईफस्टाईलशी रिलेटेड आहे. आणि आपली लाईफस्टाईल आपण जर का अ, सुधारली, त्यामध्ये काही चेंजेस केले, तर याचे जे आजार आहे हे आपण नक्कीच टाळू शकतो. आणि आजार झालेच तर मी आहेच.
बरोबर. सर, खूप छान वाटलं तुमच्याशी संवाद साधून. आम्हा आणि आमच्या सगळ्या ऑडियन्सला सुद्धा तुम्ही दिलेल्या महत्त्वाच्या विषयांवर जी माहिती मिळाली ती खरंच खूप जास्त उपयुक्त ठरणार आहे. आणि फक्त शस्त्रक्रिया नाही तर योग्य लाईफस्टाईल, व्यायाम आणि योग्य सल्ला घेणेही खूप जास्त महत्त्वाचं आहे. धन्यवाद.